लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पनवेलमध्ये पेंदरपाडा या भागात मोठ्या प्रमाणात कित्येक वर्षापासून झोपडपट्टीमध्ये गोरगरीब लोक मोठ्या संख्येने नाईलाजास्तव राहतात. झोपडीच्या आजूबाजूला कचरकुंडीची व गटार व्यवस्था नसल्यामुळे तेथे सर्वत्र कचरा तसेच सांडपाण्याचे साम्राज्य आहे. या घाणीमुळे आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तसेच या घाणीमुळे मलेरिया, डेंग्यूचा डासांचा इथे मोठ्या प्रमाणात फैलाव आहे. हे डास चावल्याने येथील नागरिकांना तसेच त्यांच्या लहान मुलांना कित्येक वेळा मलेरिया, डेंग्यूसारखे आजार झाले. या आजारावर उपचार करण्यासाठी येथे सरकारी हॉस्पिटलही अस्तित्वात नाही. त्यामुळे गोरगरीब नागरिकांना स्वतःचा तसेच कुटुंबातील व्यक्तीचा, लहान मुलांचा जीव वाचविण्यासाठी परिस्थिती नसताना सुद्धा कशीतरी पैशाची व्यवस्था करून प्रायव्हेट डॉक्टरकडे त्यांचा इलाज करावा लागतो. इथे कित्येक वर्षापासून राहणाऱ्या नागरिकांच्या मुलांसाठी येथे सरकारी शाळा नाहीत, खेळायला मैदान नाही, येथे कचरा टाकण्यासाठी कचरकुंडी नाहीत, गटारे नाहीत किंवा चांगली शौचालय व्यवस्था नाही, पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही, स्ट्रीट लाईट नाही. पावसाळ्यात तर या परिसरामध्ये तलावासारखे पाणी साचते आणि कित्येक दिवस येथील सर्व झोपडपट्ट्या पाण्याखालीच राहतात. बंधू आणि भगिनींनो, पेंदरपाड्यात मोठ्या संख्येने राहणाऱ्या लोकांच्या मतावरच इथे कित्येक पक्षाचे उमेदवार खासदार झाले, आमदार झाले, नगरसेवक झाले. निवडणुकीच्या प्रत्येक वेळेस इकडच्या मतदारांना खोट्या भूलतापा देऊन, खोटी आश्वासने देऊन त्यांच्या मतावर हे निवडून आले. निवडून आल्यानंतर ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिले तो मतदार कोणत्या परिस्थितीत आहे हे ते कधी मागे वळूनसुद्धा त्यांनी पाहिलं नाही. आता पनवेल महानगरपालिकेची निवडणूक घोषित झाली आहे. पेंदरपाड्यातील मतदार कचरा, सांडपाणी, आरोग्य व्यवस्था बरोबर नाही, पाणी नाही, स्ट्रीट लाईट नाही या सर्व समस्येने ग्रासलेले आहेत. आज आपण पेंदरपाड्यात जाऊन तेथील मतदारांना भेडसावणाऱ्या समस्या आणि त्यांचे मत जाणून घेऊया. काय ताई, गटारावर बसलात, मच्छर नाही का चावत तुम्हाला? आता महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे, कोणाला मत देणार तुम्ही?
मतदान मागायला येतात, मग परत काही बघायला येत नाही. आमच्या घरात पाणी घुसलेला तरी कोणी बघायला नाही आलं.
इथे पाणी पण घुसतं?
मग पाणी घरात घुसलेलं तेव्हा कोणच नाही आला बघायला.
मग तुमच्या खूप समस्या आहेत इथे, खूप समस्या आहे.
मग
काय तुम्हाला मच्छर नाही चावत का इथं बसलेले आहेत ते?
लहान लहान पोरं होती, मग मच्छर चावते ना पोरांना, मच्छर चावताना बिमारी पडतं.
मग हॉस्पिटल वगैरे आहे का इकडे?
इथं कुठला हॉस्पिटल, इकडं लांब जावं लागतं हॉस्पिटलला, कलबोलीला, पनवेलला.
इथे लाईट वगैरे आहे का बाहेर?
नाही नाही, लाईट बीट नाही घरात.
म्हणजे अंधारच आहे का?
हा, अंधारच आहे. हे पावसाने सगळं भरून जातंय, घरात पाणी आलेलं.
पाण्याने? अरे बापरे, हे सगळी तुमची कच्ची घरं आहेत, ही इकडं सगळी घाण आहे ही सगळी.
मग पोर आम्हाला लहान लहान पोर आमची इकडं खेळाली, सगळी घाण आहे.
हा, मग ही लहान मुलं इथेच खेळतात का?
हो, इथंच खेळतात.
आता निवडणुका आल्यात नगरसेवक पदाच्या, तुम्हाला माहिती आहेत का?
हो आहे.
अगोदर नगर नगरसेवक कुणाला निवडून दिलं का तुम्ही?
हो ना, निवडून गी- दिलेला आहे, पण कोण करताय कामा?
हां.
हा का?
येतच नाहीत मग इकडे निवडणूक दिल्यावर.
नाही नाही, बघायलाच नाही येत ती.
मग आताच्या निवडणुकीत काय करणार तुम्ही?
आता आमच्या बाजूचा पोरगा संदेश उभा राहिला आहे.
अच्छा, नगरसेवक पदासाठी.
हा, मग त्यालाच मत द्यायची आहे.
मग मग तो तुमची कामं करेल काय?
हा, तो करणार आहे काम आमची.
तुम्हाला काय वाटतं, करेल संदेश कामं? करेल? अरे वा, तुमची लहान लहान मुलं आहेत. तुला काय वाटतं ताई, संदेश काम करेल तुमचं?
हिंदीमध्ये बोला.
आता नगरसेवक पदाचं इलेक्शन लागलेलं आहे, तुमच्या इथं कोण उभा आहे?
संदेश लहू घाडगे.
चांगला उमेदवार आहे काय?
हा, चांगला उमेदवार आहे.
करेल तुमची कामं का तोही जाईल निघून इतर याच्यासारखे?
हो, नक्कीच करेल. नाही जाणार. ते करतील, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आता बघू काय करतात.
किती उमेदवार आहे तिथे?
चार उमेदवार उभे आहेत.
मग तुमचं मत कुणाला देणार?
संदेश घाडगेला.
काय पैसे वगैरे देणार आहे का?
नाही, विश्वास आम्हाला त्यांच्यावरती की ते आमची सगळी कामं रखडलेली करतील म्हणून.
मग वा, काय पालट झाला पाहिजे.
हा.
मच्छरांपासून आणि रोगराईपासून तुमचा तुमचं संरक्षण झालं पाहिजे. खरोखर ही वस्ती तुमची एकदम हालाकीची परिस्थिती हो तुमची इथे.